भाजपचे माजी गटनेते मनोहर डुंबरे आणि अर्पण फाउंडेशनच्या अध्यक्षा भावना डुंबरे यांच्या वतीनं हिरानंदानी इस्टेट, पातलीपाडा, ब्रह्मांड आणि कोलशेत आदी विविध भागात सामाजिक, सांस्कृतिक आणि क्रीडाविषयक कार्यक्रम राबवण्यात येत आहेत. नववर्षाच्या पूर्वसंध्येला न्यू रिजन्सी चौक, महाराणा प्रताप चौक आणि हिरानंदानी ऑर्केडिया चौकात दीपोत्सव साजरा करून नववर्षाचं स्वागत करण्यात आलं. गुढीपाडव्याच्या निमित्तानं न्यू रिजन्सी चौक, महाराणा प्रताप चौक आणि हिरानंदानी आर्केडिया चौकात रांगोळी काढून गुढी उभारण्यात आली होती. न्यू रिजन्सी चौकात घेतलेल्या रांगोळी स्पर्धेत अनेक महिलांनी सहभाग घेतला होता. त्यानंतर लेझिम पथकासह काढलेल्या मिरवणुकीलाही नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळवला. अनुभा साय यांच्या सहकार्यानं काढलेल्या बाईक रॅलीत अनेक महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. तसंच श्री शिवमंदिरात महाआरती करून या कार्यक्रमाची समाप्ती करण्यात आली. या कार्यक्रमाच्या निमित्तानं वातावरण चैतन्यमय झालं होतं.